नमस्कार मंडळी, आज कुरकुंडी घाटामध्ये जवळपास चौथा दिवस आणि घाटाचा राजा रेकॉर्ड ब्रेक बारी झालेली. ब्रिजेश शेट रखमाजी धुमाळ आणि प्रदीप आप्पा टिंगरे यांची जुगलबंदी, झेंडे आणि हरण्याची बारी. जवळपास सलग 13 ते 14 घाट रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजाची जी बारी ही व्हाईट गोल्ड झेंडे आणि हरण्या. आज बारी झाल्यानंतरनं मालकाची काय प्रतिक्रिया आहे, आज त्यांचे मास्टर माइंड मयूर शेट वाबळे पण आज इथं उपस्थित आहे. आज त्यांची थोडक्यात मुलाखत घेणार आहे या व्हिडिओमध्ये. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. आज कुरकुंडी घाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक बारी झाली. 10 सेकंद 93 मिली पॉईंट सलग जवळपास 13 ते 14 घाट रेकॉर्ड ब्रेक बारी. प्रत्येक जाईल त्या घाटात घाटाचा राजा. आज ब्रिजेश शेठ धुमाळ बैलगाडा संघटना आणि प्रदीप आप्पा टिंगरे बैलगाडा संघटना आज सगळेजण इथं उपस्थित आहे. मयूर शेठ, बारीबद्दल काय सांगसान आज?
खऱ्या अर्थाने आज मुक्तादेवी यात्रा उत्सव कुरकुंडी दिवस चौथा. आज या ठिकाणी जी झेंड्या ब्रिजेश शेठ राखमाजी धुमाळ यांचा लाडका झेंड्या आणि प्रदीप आप्पा टिंगरे यांचा हरण्या ही दोन्ही बैल जुकाटात होती. तत्पूर्वी मी उभा महाराष्ट्र ज्यांनी खऱ्या अर्थाने रडवला असा जवळेकरांचा लाडका हिंदकेसरी मान्या, खऱ्या अर्थाने हिंदकेसरीच्या अगोदर त्याला अनेक पदव्या देता येईल. बैलगाडा क्षेत्रातील मास्टर ब्लास्टर, बैलगाडा क्षेत्रातील देव, बैलगाड्या क्षेत्रातील डाण्या वाघ आपल्यातून सोडून गेलेला आहे. मी ब्रिजेश शेठ राखमाजी धुमाळ बैलगाडा संघटनेच्या वतीनं, त्याचबरोबर प्रतिभा आप्पा टिंगरे बैलगाडा संघटनेच्या वतीनं आणि खुशाल शेठ मयूर वाबळे बैलगाडा संघटनेच्या वतीने मी त्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कारण की बैलगाडा विश्वात मानेच्या नावाचा इतिहास असा आहे, कुठं गेलं तरी त्याचं नाव काढल्याशिवाय राहणं हे चुकीचं आहे. आणि या ठिकाणी मी माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. आज म्हणजे खरोखर अभिमान नाही म्हणता याचा, पण गर्व वाटतो. कारण की सतत 13-14 घाट जाईल तिथं घाटाचा राजा आहे. नवनवीन रेकॉर्ड तयार करायला भेटतं. याच्या अगोदर चरवलीचा घाट, घाटाचा राजा 1 नंबर फायनल. त्याच्या अगोदर जी निगुटवाडीची जी हनुमानरायांची जी यात्रा झाली त्या यात्रेचा इतिहास आहे. 16 वर्षात आजपर्यंत कधीच तिथं 11-15 हे गाड्या आलं नव्हतं. तेच रेकॉर्ड खऱ्या अर्थाने झेंड्या आणि हरण्या यांनी तिथलं पण रेकॉर्ड यांनीच केलं. फायनल पण 1 नंबर केली.
इतका चांगला सेटअप आहे, इतकी चांगली जुळवाजुळवी आहे, त्याचबरोबर इतकं चांगलं नियोजन आहे. खरोखर खऱ्या अर्थाने आज बैलगाडा क्षेत्रात उगवता तारा म्हटलं तर झेंडे आणि हरण्याचं नाव येतं. त्याचबरोबर जाईल तिथं घाटाचा राजा होतोय, जाईल तिथं शिस्तीत गाडा होतो अजिबात. आणि दुसरी गोष्ट ब्रिजेश शेठच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर जाईल तिथं कुणी मन मोकळ्या मनाने इनाम मागू, देवाची यात्रा असू, वैयक्तिक यात्रा असू, म्हणजे ब्रिजेश शेठ माणूस हा फक्त बैलगाड्यातच नाही पण एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा ब्रिजेश शेठचं नाव घेतलं जातं. या ठिकाणी आजी घाटाचा राजा झाली बारी, तिला खऱ्या अर्थाने सटवाजी बाबांचे आशीर्वाद, खंडोबारायाची पुण्याई, त्यांचे पण आशीर्वाद आणि सर्व बैलगाड्यातील लहान थोर मंडळी असतील, त्याचबरोबर सगळं नियोजन करणारे असतील, जे जो ग्रुप असेल हे ग्रुपचं यश आहे, ते सर्व ह्या जे यश आहे त्याला सर्वजण जबाबदार आहेत.
आप्पा, आज घाटाचा राजाची बारी झाली, हरण्या बैल आणि झेंड्या बैल, काय सांगसान आज बैलांबद्दल, काय सांगसान?
ही आवड चांगली, मी खूप पण आम्ही छान चाललेली आहे. मी नाही का दोन्ही बैल एक जीवानी पळतात. आज खूप आनंद वाटला, घाट रेकॉर्ड ब्रेक केलं.
बैलगाडा क्षेत्रामध्ये अतिशय कमी दिवसामध्ये जे नाव जवळपास आता सगळीकडे ऐकायला भेटतंय, ब्रिजेश शेठ रखमाजी धुमाळ, त्या नावाबद्दल काय सांगसान आज?
खऱ्या अर्थाने आज पर्यंतचा इतिहास असा सांगतो की बैलगाडा बंदीच्या अगोदर पण गाडे पळत होते, बैलगाडा बंदीत पण बऱ्यापैकी गाडे पळलेत आणि आज बंदी झाल्यानंतर बंदी उठून सुद्धा जवळजवळ 2-3 वर्ष झालेत. पण आज मी खऱ्या अर्थाने म्हणजे ब्रिजेश शेठ धुमाळ हे माझे मित्र आहेत म्हणून मोठेपणा सांगत नाही किंवा तो माझा भाऊ आहे म्हणून मी त्याच्या बाबतीत सांगणं उचित वाटतं, पण जी जगापुढे जी सत्य परिस्थिती आहे ती मांडली पाहिजे. आज रथी महारथी आलेत, बैलगाडा जुळवणं एवढं सोपं काम राहिलेलं नाही आणि त्यातल्या त्यात जाईल तिथं घाटाचा राजा, जाईल तिथं बारी, जाईल तिथं फायनल, हे तर मुळीच शक्य नाही. आज बैलगाडा क्षेत्रात गळ्यातलं ताईत जर कोणतं नाव झालं असेल तर खऱ्या अर्थाने ब्रिजेश धुमाळ हे नाव झालेलं आहे. कारण की अतिशय एक वर्षात असा कोणताच गाडा मालक नाही किंवा कोणाचाच एवढा स्ट्राईक रेट नाही का जो थोड्या दिवसात बैलगाड्यात आलाय आणि त्याचं खऱ्या अर्थाने एवढं मोठं नाव झालं. आज मार्केटमध्ये मार्केटचा विचार केला खऱ्या अर्थाने तर पैसे खूप लोकांकडे आहे, पण जगणं, वागणं आणि वागवणं हे ज्याला कळतं त्याला गाडा कळतो. आणि माझ्या मते ब्रिजेश शेठ धुमाळ हा माणूस असा आहे की त्याला जगायचं कळतं, वागायचं कळतं आणि वागून कसं घ्यायचं हे पण कळतं. सगळ्यात महत्वाचं, बैल घेताना बैलातला ब माहित नव्हता, बैलाला दात किती असतात, कुठं काय असतं, जरी शेतकरी कुटुंबात जरी घडले असतील तरी पण त्यांचं क्षेत्रच वेगळं होतं. अगदी लहानपणापासून खूप अभ्यास केला, खूप हुशार होते. त्याच्यानंतर वडील शेतकरी, अतिशय नाजूक परिस्थितीतून पुढे आलेलं कुटुंब आणि शेती करता करता मुलांकडं रखमाजी शेठ धुमाळ यांनी खूप व्यवस्थित अगदी शिस्तप्रिय असणारे आमचे रखमाजी शेठ धुमाळ यांनी खूप चांगले संस्कार घडवले. आज ते संस्कार समाजात दिसतात. त्याच्यानंतर आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर परिस्थिती बेताची होती, बऱ्यापैकी स्वतःवरती कर्ज झालं होतं. रखमाजी शेठ सुद्धा खूप कष्ट करत होते, त्यांचे चुलते पण खूप कष्ट करत होते, पण बऱ्यापैकी डोक्यावरती कर्जाचा डोंगर झाला होता. ब्रिजेश शेठनी ह्या गोष्टीचा विचार न करता आपल्याला जर खऱ्या अर्थाने जर हे सगळं कुटुंब जर जागेवरती आणायचं असेल तर आपल्याला काहीतरी करायला लागेल आणि आपल्याला काहीतरी करायचं असेल तर या पेठमध्ये राहून काहीच होणार नाही. म्हणून स्वतः ब्रिजेश शेठनी पेठमधून निघून गेले, कोणाला न सांगता निघून गेले मुंबईकडे. मुंबईला जाऊन स्वतः पहिली गाडी चालवली. ट्रान्सपोर्टमध्ये गाडी चालवल्यानंतर एक स्वतःच्या मोबाईल शॉपी टाकली, त्या मोबाईल शॉपीमध्ये काम केलं. अक्षरशः मी ब्रिजेश शेठ बरोबर मुंबईला गेलो होतो. मी बावड्याला एकच प्रश्न विचारला, बावड्या तू कुठं राहत होता? तर मला आत्ता पण माझ्या अंगाला काटे येतात. खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीची राख अगदी घरात येते, अशा ठिकाणी राहून अतिशय प्रतिकूल परिस्थितीत एक टाइम वडापावरती दिवस काढून खऱ्या अर्थाने उदरनिर्वाह केलं. प्रामाणिकपणा, जिद्द, चिकाटी, परिश्रम काय असतं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ब्रिजेश शेठ धुमाळ आहे. ब्रिजेश शेठनी व्यवसाय धुमाळ इन्फ्रा नावाची कंपनी हळूहळू त्यांचे बंधू असतील, संदेश धुमाळ असतील, दोघांचं भावांचं खूप एकमेकावरती प्रेम, वडील चुलते, खूप चांगलं कुटुंब, आदर्श घेण्याजोगं कुटुंब, यांनी सर्वांनी एकत्रित येऊन व्यवसाय पुढे केला. जे पुढचं पाऊल आज पुढेच पडत आहे. म्हणजे एक उद्योजक कसा घडला, अगदी प्रतिकूल परिस्थितीतून माणूस घडलेला आहे, तो घडण्यापासून तो बैलगाडा कसा घडला इथपर्यंतचा प्रवास खूप अवघड आहे. बैलामधला ब कळत नव्हता, पण खऱ्या अर्थाने आपल्या इथं आपल्या पंचक्रोशीत बऱ्यापैकी बैल पाळतात. आपण पण चांगले वेल सेटल झालेलो आहे. आपल्याला आपल्या गावाचं नाव, आपलं नाव कुठेतरी चालावं म्हणून ब्रिजेश शेठच्या मनात आलं की आपण बैलगाडा चालू करू. बैलगाडा चालू करण्यासाठी अनिकेत गुंजाळ असतील, त्यांचे बेटातील गुंजाळ मंडळी, शिंदे मंडळी असतील, त्याचबरोबर धुमाळ मंडळी असतील, सर्वांनी खूप मोलाचं मार्गदर्शन केलं, सहकार्य केलं. सुलतानपासून सुरुवात झाली आणि आता दावणीला 9 ते 10 बैल आहेत. प्रत्येक बैल हा टॉपचाच आहे, त्याचं नियोजन हे सुद्धा टॉपचंच आहे. झेंड्या घ्यायला गेलो, झेंड्याची किंमत खऱ्या अर्थाने 21,51,000 रुपयाला बैल घेतला. बैल नुकताच चापलेला होता. वडगाव कांदाळीच्या घाटात 4 दिवस दररोज एक नंबर बारी करत होता. त्याचा स्टॅमिना इतका लांब निघून गेला होता, दररोज झुपला. आज पण मी झेंड्याच्या बाबतीत हेच सांगतो, बैल आज झुपला उद्या झुपला तरी तेवढंच गाड्याला आणतो, स्वतःचा काहीतरी नवीन विक्रम करतो. अशा प्रकारे झेंड्याची पारख केली आम्ही निगुटवाडीच्या घाटात. निगुटवाडीच्या घाटात आम्ही संध्याकाळी जाऊन बैल घेतला. बैल घेतल्यानंतर आमचं जे पर्व चालू झालं, पहिल्या 1-2 घाटात कुठंतरी आम्हाला अपयश भेटलं तरी पण लोक हसायची, चर्चा करायची, 37, 38, 40 लाख रुपये घालून यांची बारी होत नाही. ब्रिजेश शेठने अतिशय शांत डोक्याने विचार केला. तोपर्यंत ब्रिजेश शेठची माझी ओळख होती, पण प्रमाण एवढी ओळख नव्हती. नंतर आम्ही सर्व ग्रुपने एकत्र आलो, गाड्याची सुरुवात केली. त्या दिवसापासून तर आजपर्यंत खऱ्या अर्थाने गाडा पुढच्याच पावलावर चाललेला आहे. सांगायला खूप आनंद वाटतो. झेंड्या म्हटलं की काय होतं कळतच नाही. किती महत्वाचं काम असू, काही असू, व्यवसाय असू, सगळं शून्य. झेंड्याची बारी असली का खरोखर घाटात यायचं म्हणजे झेंड्या हा घरचा सदस्य आहे. ज्याप्रमाणे जवळेकरांचा मन्या हा जवळेकरांचा घरातला सदस्य होता, त्याप्रमाणे झेंड्या हा आमच्या घरातला सदस्य आहे. हा फक्त एकटा ब्रिजेश शेठचा बैल नाहीये, हा पुणे आमच्या आंबेगाव तालुक्याचा, पुणे नगर जिल्ह्याचा बैल आहे. तो सगळ्यांच्या आज फॅन फॉलोअरच्या बाबतीत मन्याबरोबर मी कंपॅरिझन कधीच करू शकत नाही. बैलगाडा क्षेत्रातील बाप आणि देव आहे. पण त्याच्यानंतर जर कोणाचं नाव होत असेल तर आज खऱ्या अर्थाने झेंड्याचं नाव आहे. जाईल तिथं घाटाचा राजा होतो, जाईल तिथं फळी फुटती, जाईल तिथं एक नंबरचा फायनलचा मान भेटतो, जाईल तिथं 4 दिवसातून आतून, जाईल तिथं 3 दिवसातून आतून, प्रत्येक स्वतःचे विक्रम स्वतः घडवत आहे. दुसरी गोष्ट एवढीच नाही, एवढ्यावरच नाही थांबलो. बरेच लोकांनी चर्चा वेगळ्या वेगळ्या केल्या, बैल यांची खूप पाळतात, असं करतात. माझ्या मते ब्रिजेश शेठ आम्ही सर्व एकत्र बसतो. खऱ्या अर्थाने मी सांगतो तुम्हाला, बैल जर एकदा पळाला, चांगला पळणारा बैल जर त्याचं नियोजन जर चांगलं केलं, त्याचं खाणं पिणं आहार, त्याच्या प्रत्येक गोष्ट वेळच्या वेळेवरती केलं. निसर्ग हा असा आहे की जमिनीवरती जमिनीत एक दाणा टाकला तर त्याचे 10 दाणे देतो. तसंच हा निसर्ग आहे. या निसर्गात तुम्ही जेवढा जीव लावशाल, तेवढं जेवढं प्रेम देशाल, त्याचं आउटपुट आपल्याला तेवढं भेटल्याशिवाय राहणार नाही. सटवाजी महाराजांचा आशीर्वाद आहे, खंडोबा महाराजांचा आशीर्वाद आहे. चाललेलं नियोजन खूप चांगलं आहे. मतभेद किरकोळ कारकोळ असतात, तेवढे तात्पुरते बाजूला ठेवायचे असतात, पुढे जायचं असतात. भविष्यात आजपर्यंत या वर्षाचं 2023-24 विक्रम सतत 13 घाट घाटाचा राजा, म्हणजे ही काही म्हणजे किरकोळ गोष्ट नाहीये. बोलण्यासाठी म्हणजे असं सहज बोलून जातं 13 घाट घाटाचा राजा, पण ही खूप मोठी अवघड गोष्ट आहे. आणि भविष्यात असेच विक्रम करण्याचा प्रयत्न करू. बैल पाळतात, बैल पळवतोय, बैल नेऊन झुपतोय, बैलांचेच बैल घाटाचा राजा आणतात, गाड्या पण बैल आणतात. आम्ही फक्त आमचं योग्य काम करतोय एवढंच.
मयूर शेठ, आज जर पाहिलं तर बैलगाडा क्षेत्रात सावडीची जर 1-2 घाट झालं तर लगेच तुटतात. आज गेले कित्येक घाट ब्रिजेश शेठ धुमाळ आणि टिंगरे जुगलबंदी पाहायला भेटते घाटात.
आज ज्या सावडी तुटतात त्या सावडींबद्दल काय सांगसाल?
खऱ्या अर्थाने एखाद्या घाटाला जरी घड्याळ नाही आलं तरी नाराज व्हायचं नसतं किंवा थांबणं पण चुकीचं आहे. बैल पाळतात, कधी कधी एखादं जनावर आजारी असू शकतं किंवा कधी सोडणीत सुट्टीत कधी कधी फॉल्ट होऊ शकतो, कधी काही पण अडचणी असतात. मग एक गाठ बारी कमी झाली किंवा घड्याळ कमी आलं म्हणून काहीतरी चुकीचं करणं नाही. खऱ्या अर्थाने आज जे हरण्या आणि झेंड्या ही जी सावड चालू आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने प्रदीप आप्पा टिंगरे असतील, ब्रिजेश शेठ धुमाळ असतील, अतिशय वेगळ्या पद्धतीची माणसं आहेत का. अनेक वेळा मला माहिती आहे प्रदीप आप्पा पण आले तिथं आणि ब्रिजेश शेठ पण इथं आहेत. ब्रिजेश शेठला सुद्धा कितीतरी वेळा डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला का तुम्ही आमच्या बैलाबरोबर बैल झुपा, आपला गाडा चांगला होईल. पण तुमच्या बैलाबरोबर काय गाडा झुपवायचा? आमचा पहिलाच गाडा लई होतोय, पहिलंच गाड्या लई येतोय, पहिलंच आम्ही जाईल तिथं घाटाचा राजा होतोय, पहिलंच आम्ही नवीन नवीन विक्रम करतोय. आम्ही का करू, सावड का फोडायची? आणि प्रदीप आप्पा टिंगरे सुद्धा, त्यांना सुद्धा खूप फोन आले का हो आपली सावड करू, आपण एकत्र बैल झोपू, असं करू तसं करू. मुळात प्रदीप आप्पांचं सुद्धा तेच म्हणणं आलं, आपलं गाड्या चांगलं चाललंय, आपला गाडा चांगला होतोय, आपलं सगळं शिस्तीत आहे. दुसरी गोष्ट, एकमेकावर कुठल्याही प्रकारचा रोष नाही. प्रत्येक गोष्ट, एखादी गोष्ट आम्ही त्यांची ऐकतो, ती आमची ऐकतात. म्हणजे कुठल्याही प्रकारचं कोणाकडे डिमांड, कुठल्याही प्रकारचं डिमांड नाही. जाईल तिथं सावडीत बारी असती, दोन नावावरती बारी होती, कधी कधी कांडत यांचं असतं, कधी कधी आमचं पण असतं. इनाम पण काय जो येईल तो अर्धा अर्धा असतो, वादविवाद होत नाही. कुणाची सावड टिकण्याचं आणि तुटण्याचं कारण वेगळंच असतं. ज्यावेळेस बैल पळतात, विक्रम होतात, त्यावेळेस मालकांना कधीच वाटत नाही बैल तुटावा, बैल फुटावा किंवा सावड तुटावा. जी सावड तुटण्याचे कारण असतं ते वेगळं असतं. ते म्हणजे जी मधली माणसं असतात ती कुठेतरी म्हणजे डिस्कम्युनिकेशन करतात का हे असं म्हटला, तो तसा म्हटला, याचा बैल कमी झाला, त्याचा बैल सरत झाला, आपला बैल गाडा मारतो. पण माझं एक म्हणणं आहे, ज्याला बैलगाडा पळवायचा आहे, नर आणि मादी असल्याशिवाय बैलगाडा होऊ शकत नाही. एक बैल गाडा मारणारा लागतो, एक बैल जागा धरणारा लागतो, चारी बैल गोड सेटअप जर चांगला असेल तर काहीतरी इतिहास होतो. आज सलग 13 घाट घाटाचा राजा होतोय प्रदीप आप्पा टिंगरे आणि ब्रिजेश शेठ राखमाजी धुमाळ ही जुगलबंदी आहे. सतत 13 घाट घाटाचा राजा आहे, सतत 13 घाटात एक नंबरच्या फायनली आहे. याला एवढंच कारण आहे, आम्ही कोणाचं ऐकत नाही, आम्हाला कोणाचं ऐकायचं नाही. जरी मधल्या पिरियडमध्ये आप्पांचा हरण्या थोडा आजारी होता, बैलाच्या पायाला लागलं होतं, बैल झुपणं शक्य नव्हतं, पण आम्ही आमच्या परस्पर निर्णय घेतले नाही. आम्ही आप्पांना विचारलं आणि त्यानंतर आमची गावची जत्रा होती पेठची, त्यावेळेस लहू साहेब सातपुते PSI यांचा सरपंच आणि जी याची जत्रा झाली पाबळची यात्रा होती तिथं पण आम्ही सरपंच झुपला, तिथं 1 नंबर वारी झाली, घाटाचा राजा झाला, त्याचबरोबर 1 नंबर फायनल झाली. पण तिथं पण आम्ही जरी आमचा वैयक्तिक बैल असेल तरी आप्पा आम्हाला म्हटले होते तुम्हाला पटेल तसं करा, पण नाही, आम्ही आप्पांकडून वधून घेतलं, आप्पा काय करायचं का बैल बांधून ठेवू, म्हणजे अशा पद्धतीनं चाललं तर कुठंतरी सावडी तुटती नाही, सावडी एकत्र राहतात. ही सुद्धा सावड भविष्यात अशीच खूप दिवस एकत्र राहील, मी अशी ग्वाही देतो, थांबतो.
आज सप्तहिंद केसरी मन्या म्हटलं तर आज आपल्यात नाही आहे सप्तहिंद केसरी मन्या. मन्याबरोबर कित्येक घाट झेंडा पळालेला आहे. तर आज मन्या बैलाबद्दल काय सांगसाल मयूर शेठ?
मान्य मान्य होता, मागाशीच मी सांगितलं, बैलगाडा क्षेत्रातील देव, बैलगाडा क्षेत्रातील मास्टर ब्लास्टर, त्याचबरोबर बैलगाडा क्षेत्रातील खराखुरा डाण्या वाघ, त्याचबरोबर जो स्वतःचा रेकॉर्ड स्वतः तोडतो त्याला मान्य म्हणतात. खरोखर म्हणजे अंतकरणातून वाईट वाटतं. दशक्रियेला पाहिलं मी घाटात मान्याला पाहायला पब्लिक यायचं, पण मान्याने उलट केलं का मान्यानी घाट घरी बोलावला, गोठ्यावर बोलावला. असं रेकॉर्ड जगाच्या इतिहासात कधीच होणार नाही. मान्या मान्या होता खऱ्या अर्थाने. मान्या आणि झेंड्या बरेच घाटी एकत्र पळाले, अतिशय शिस्तबद्ध बारी व्हायची. खऱ्या अर्थाने सांगायचं ठरलं तर दावडीच्या घाटाच्या तिथं रेटवडी म्हणून घाट होता, त्या घाटात मन्या आणि झेंड्या यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. तिथं त्यांची दोघांची 1 नंबर फायनल झाली होती. त्याच्यानंतर बरेच घाट झाले, पण खऱ्या अर्थाने म्हणजे आपण जसं म्हणतो घरातील एखादी कर्तबगार व्यक्ती आपल्यातून निघून जाते त्यावेळेस त्याचा कुठेतरी सहवास आपल्या आजूबाजूला राहिलेला असतो किंवा त्या व्यक्तीचे आशीर्वाद जर कुठेतरी आपल्यावरती असतात, त्या पद्धतीनं जरी मान्या निघून गेला असेल तर मान्या हा खऱ्या अर्थाने आपल्या ते मान्याचे आशीर्वाद आज झेंड्याबरोबर आहेत. त्यामुळं जरी मान्याची खूप उणीव भासत आहे तरी पण कुठेतरी मान्याची उणीव भरून काढण्याचं काम झेंड्या 100% करण्याचं काम करील, कारण की मान्याचे आशीर्वाद आज झेंड्याबरोबर आहेत. ती दोन्ही बैल एकत्र पळालेली आहे. मान्या हा झेंड्याचा मोठा भाऊ होता, तो आज आपल्यातून नाहीये. आज झेंड्या आहे, झेंड्या मार्केटमध्ये नवीन नवीन विक्रम करीत आहेत. आज मी सुद्धा मन्याला या गोष्टीचं क्रेडिट देतो आणि सप्त हिंद केसरी मान्याला मी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
डी साम्राज्य संघटनेचे मास्टर माइंड तुषार शेठ आज इथं उपस्थित आहे. आज ब्रिजेश शेठ धुमाळ बैलगाडा संघटना, प्रदीप आप्पा टिंगरे बैलगाडा संघटना यांच्या वतीने आज काय सांगसान, बैलांबद्दल काय सांगसान? आज तुमच्या पठार भागावरील हा एक बैल आहे.
आता तालुक्याचं शान म्हणायला लागेल झेंड्या म्हणजे, त्याचप्रमाणे प्रदीप टिंगरे यांचा हरण्या, या दोन बैलांनी आज 13 घाट जो इतिहास केला तो अप्रित घड्याळ आणि घाटाचा राजा 1 नंबर फायनल. ही अशी बैलांची सावड जर राहील ना तर यांना शेवटपर्यंत कोणी शिवाय येणार नाही. ही या ठिकाणी मी या दोन्ही गाड्या मालकांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे हे नियोजन इतकं काटा पद्धतीने असतं किती अनेक 4, 10, 8 घाटात सगळ्या गोष्टी पाहिल्यासमोर अनेकांनी सावडी तोडण्याचा प्रयत्न केला. आम्ही सगळं फिरतो फिरतो तर सगळे प्रयत्न झाले, पण ही सावड इतकी चांगली चाललेली आहे. आणि त्याच्यात सांगायचं म्हणजे मी तुषार टेमकर, डी साम्राज्य बैलगाडा संघटना, आज आमच्या बैलगाड्यात सुद्धा ब्रिजेश शेठ धुमाळ असतील, मयूर शेठ वाबळे असतील किंवा हा अक्का सुलतान झेंडा ग्रुप असेल, त्याचप्रमाणे प्रदीप टिंगरे असतील, यांनी आम्हाला आजपर्यंत आमच्या संघटनेला खूप मोठं योगदान दिलं आणि हा गाडा असा ज्या पुढे चांगला पळावा हीच शुभेच्छा देतो. आणि या नियोजनाचा बादशाह मयूर शेठ वाबळे यांना <laughs> यापुढे अशीच गाडा चांगला पळत राहावा एवढी शुभेच्छा देतो, थांबतो.
आज जर पाहिलं तर झेंड्या बैलाने पेठनगरीचं नाव जवळपास साता समुद्रापलीकडे नेऊन ठेवलेलं आहे. जाईल त्या घाटात बारी पाहिल्यात असतीच आणि आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहे. पेठनगरीचे माजी सरपंच पण आज उपस्थित आहे. आज झेंडा बैलाबद्दल काय सांगसान?
झेंड्याचं सांगायचं म्हणलं तर सांगा तेवढं कमीच आहे. आमच्या आंबेगाव तालुका, पेठगाव, पुणे जिल्हा त्याचं नाव रोशन केलेलं आहे, या बैलांनी रोशन केलेलं आहे. आज धुमाळ परिवारामध्ये हे वादळ येऊन धडकले एक वर्षापूर्वीपासून त्यांनी नावच कमवून दिलं आणि आम्हाला आहे ना आजी सांगताना सुद्धा असे छाती भरून आल्यासारखं वाटतंय की आमचं या बैलांनी एवढं नाव मोठं केलेलं आहे आणि एवढं नाव रूपाला गाडा आणून त्यांनी सोडलेला आहे आमचा, की कधी पण जर घाटामध्ये जर बारी झोपायची म्हणलं तर आम्ही मागं कधी बघत नाही, घड्याळ डायरेक्ट उडीच मारतो. एवढं आत्मविश्वास या बैलाच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तरी वावगं ठरणार नाहीये.
शुभम शेठ, आज जे हरण्या बैलाचं जे नियोजन आहे आज तुम्ही पाहता जवळपास सगळं मास्टर माइंड म्हणून तुम्हाला तुमची ओळख आहे आज. तर हरण्या आणि झेंड्या ज्यावेळेस एकत्र आलाय त्यापासून कसं वाटतंय आज तुम्हाला?
ज्यावेळेस हरण्या आणि झेंडे एकत्र आलेले आज एक 14-15 घाटाच्या आसपास झालेले आहे. तर प्रत्येक जाईन त्या घाटात रेकॉर्डवर बारी होती आणि 14 घाट रेकॉर्ड ब्रेक घाटाचा राजा म्हणून बारी झालेली आहे. त्यातच खूप आमचा मोठा आनंद आहे.
इथून पुढे आम्हाला अशीच अपेक्षा आहे की झेंड्या आणि हरण्या ज्यावेळेस घाटात जाईल त्यावेळेस असंच रेकॉर्ड ब्रेक होत जाणार आहे. आणि जे प्रेक्षकांच्या मनात जी बारी आहे नाही का, ती एकदम टाईट बारी झालेली आहे नाही का. हरण्याला झेंड्याची साथ आणि झेंड्याला हरण्याची साथ भेटला हे असंच रेकॉर्ड होत जाईल असं मी सांगतो. आणि इथून पुढं कधी हरणे आणि झेंड्या ही दोन्ही वाघ ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस घाटात राजाबारी हमखास होणार आहेच.